गुलाबराव रेवाबाई रघुनाथ पाटील ईश्वर शाख शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक सदुबुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे निष्केपांतीपणे तसेच कोणत्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस्म बाळगता न्याय वागणूक देईन मी गुलाबराव रेवाबाई रघुनाथ पाटील ईश्वर शाख शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायुद्ध पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते